जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष दलित मित्र स्वर्गीय नारायण धोत्रे यांच्या चौदाव्या स्मृतिप्रित्यर्थ पंढरीत दिनांक दोन फेब्रुवारी रोजी विविध विधायक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी ठीक अकरा वाजता महावीरनगर येथील सभागृहात स्वर्गीय नारायण धोत्रे यांच्या प्रतिमेचं पूजन करीत अभिवादन करण्यात आलं. लोकनेते स्वर्गीय नारायणराव धोत्रे यांनी सर्वसामान्य नागरिक आणि नगरपालिकेचे पदाधिकारी, कर्मचारी यांच्यातील संपर्काची जी दरी होती ती खऱ्या अर्थानं कमी केली. शहरातील कुठल्याही भागातील अगदी अशिक्षित सामान्य नागरिकही थेट त्यांच्याकडे जाऊन आपल्या समस्या मांडत असे आणि या समस्या स्वर्गीय नारायणराव धोत्रे यांनी कधीही केवळ कागदी तक्रारींवर समजावून घेतल्या नाहीत, तर थेट ज्या भागातील ज्या समस्येबाबत तक्रार घेऊन लोक आले आहेत त्यांना समवेत थेट त्या ठिकाणी जाऊन ती जागेवरच सोडवण्याच्या त्यांच्या कार्यपद्धतीमुळं, आपल्या स्पष्ट वक्तेपणामुळं आणि निर्भीड स्वभावामुळं प्रसिद्ध असलेले स्वर्गीय नारायणराव धोत्रे आणखी लोकप्रिय झाले होते. पंढरपूरच्या राजकारणाबरोबरच पंढरपूरच्या समाजकारणावरही त्यांची प्रचंड पकड होती. ते स्वर्गीय कट्टर रामभक्त होते, पण आपली भक्ती त्यांनी कधी आपल्या तत्वांच्या आड येऊ दिली नाही. ते ठणकावून सांगत, राम आमच्या हृदयात आहे. देवी देवतांच्या अनेक मंदिराच्या उद्धारासाठी त्यांनी सढळ हातानं मदत केली, पण राजकारणात वावरताना कधी जात धर्म पाहिला नाही. त्यामुळे पंढरपुरातील सर्व जाती समाज घटकात त्यांच्याबद्दल अतिशय आदराची भावना दिसून येत होती. त्यामुळे स्वर्गीय नारायणराव धोत्रे यांच्या स्मृती आदरापूर्वक जपल्या जात आल्या आहेत. आज स्वर्गीय नारायणराव धोत्रे यांच्या चौदाव्या पुण्यस्मरणानिमित्त अभिवादन करण्यासाठी सर्व स्तरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या निमित्त रामकृष्ण हरी वृद्धाश्रम पंढरपूर तसेच गोपाळपूर येथील मातोश्री येथे निराधार आश्रितांना मिष्टान्न भोजन देण्यात आलं. यावेळी पंढरपूर नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर, माजी नगराध्यक्ष दगडू अण्णा धोत्रे, वामन तात्या बंदपट्टे, माजी नगरसेवक सत्यविजय मोहोळकर, गुरुदास अभ्यंकर, धर्मराज घोडके, गणेश पवार, संतोष काळे, तुळजाराम बंदपट्टे, सौदागर मोळक, दत्तात्रय धोत्रे, बबलू जाधव, संतोष बंदपट्टे, प्रल्हाद शिंदे, पांडुरंग धोत्रे, शंकर धोत्रे, नितीन शेळके, लाला शिंगाडे, प्रभाकर बंदपट्टे, चंद्रकांत गवळी, गणेश धोत्रे, कृष्णा सुरवसे यांच्यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष दलित मित्र कैलासवासी नारायणराव धोत्रे यांची आज चौदावी पुण्यतिथी. या पुण्यतिथी उपसाठी उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष दगडूअण्णा, वामन तात्या, मोहोळकर साहेब, सर्वच वाळुजकर साहेब, बुडके मेंबर, सर्वच मान्यवर. या ठिकाणी आम्ही तरुण पिढी ज्यावेळी काम करतो किंवा आम्ही ज्यावेळी नगरपालिकेत काम करत होतो त्यावेळी एक खरोखर पुरस्कार प्राप्त, पुरस्कार कधी मिळतो आणि सर्वसामान्य किंवा गरीब लोकांसाठी कार्य केल्यानंतर काय लोकांच्या मनात राहतो तो व्यक्ती, ह्याचं जर मूर्तिमंत उदाहरण कोण असेल तर आज सुद्धा नारायणराव धोत्रे. आज चौदावी पुण्यतिथी असून सुद्धा ज्यावेळी नगरपालिका किंवा नगराध्यक्ष हा कार्यकाळ निघतो त्यावेळी पहिल्यांदा नारायणराव धोत्रेंचं नाव घेतल्याशिवाय पंढरपूर नगरपालिकेचा इतिहास पूर्ण होत नाही. त्यामुळं अशा एक प्रेरणादायी व्यक्तिमत्वाच्या पुण्यतिथीला आज धोत्रे कुटुंबियांनी आम्हाला बोलवलं, त्याबद्दल सर्वप्रथम आधी मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांचाच विचारांचा, त्यांचाच समाजसेवेचा वारसा घेऊन अण्णा असतील, दत्तामामा असतील किंवा त्यांचे सर्व मित्रमंडळी असेल, प्रत्येक वर्षी असाच कार्यक्रम करतात. रामकृष्ण हरी वृद्धाश्रमात केला, आता आपल्या या ठिकाणी आलेलो आहे. इथून पुढेही त्यांच्या हातनं, दोघांच्याही हातनं आणि त्यांच्या कुटुंबियांच्या हातनं असंच समाजसेवेचा आब्बांचं कार्य पुढे होत राहो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आब्बांच्या आत्म्यास विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
उपस्थित सर्व व्यासपीठावर मान्यवर मंडळी आणि आपण समोर बसलेले सर्व आजोबाजी, आज वसंत पंचमी आहे, आज विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा आहे आणि याच तिथीला पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष कैलासवासी नारायणराव धोत्रे यांचं निधन झालं. त्या तिथीला आज चौदा वर्ष पूर्ण होते. नारायणराव धोत्रे म्हणजे गोरगरिबांची कैवारी, जे का निराधार, निराश्रित, पीडित लोकांचे नेतृत्व करणारे असे नारायणराव धोत्रे. त्यांच्या काळामध्ये लोक पोलिटिशियनला जात नव्हते. धोत्रेंच्याकडे आल्यानंतर त्यांना न्याय मिळायचा गोरगरिबांना. आताचा काळ बदलला आहे. आज ह्या गोष्टीला जवळजवळ चौदा वर्ष होऊन गेले. त्यांचाच विचाराचा वारसा श्री दगडू अण्णा धोत्रे माजी नगराध्यक्ष, त्यांचे चिरंजीव आणि दत्तामामा धोत्रे हे दोघंही पुढं चालवित आहेत. आज आपणाला या या दिवशी आपल्याला मि मिष्टान्न भोजन यांच्याकडून देण्यात येत आहे, ते आपण आनंदाने घ्यावं आणि त्यांना नारायणराव धोत्रे यांना आशीर्वाद मिळावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द सांगतो.
आज पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष नारायणराव धोत्रे यांचं चौदाव्या पुण्यतिथीनिमित्त आपण या ठिकाणी स्नेहभोजन आयोजित केलेलं आहे.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं गेले अनेक वर्ष आपण बघतोय, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली चौदावी पुण्यतिथी म्हणजे सोपी नाही. चौदा वर्ष झालं आपल्या गोरगरिबांना मदत असते, सगळ्यांना मदत करण्याचं काम माननीय दगडूअण्णा धोत्रे साहेब या ठिकाणी करतायत. या कार्यक्रमाच्या निमित्त उपस्थित असलेले मायबाक्ष या ठिकाणी वामनराव बनपट्टे, पक्षनेते अभ्यंकर मेंबर अमरशेठ बोडके, नितीन शेळके, आमचे दत्तामामा, त्याचबरोबर पत्रकार आमचे मित्र सत्यजित मोहोळकर, तसेच आमचे सौदागर मोळक, उपस्थित सगळेच या ठिकाणी सगळे आजी आजोबा. आता वक्त्यांनी सांगितलं की खरं तर असं म्हणलं जातं की माणूस ज्यावेळेस मरतो त्याचं विस्मरण होतं, माणूस मेला गेला संपला असं समजतो आपण. पण ज्यावेळेस माणूस जिवंत असताना चांगलं काम करतो, त्यानं चांगलं कार्य केलं, चांगलं काम केलं तर तो माणूस कधीच मरत नाही. त्याच्या केलेल्या कार्याच्या रूपानं तो कायम जिवंत असतो. त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपलं आपण त्या ठिकाणी ऐकलं. नगरपालिका बाबतीत बोलायचं झालं तर पंढरपूर शहराच्या विकासाच्या दृष्टीनं असेल, शहरातल्या गोरगरिबांना मदत करण्याचं काम असेल, ते कैलासवासी नारायणराव धोत्रे यांनी केलं. नुसतं काम केलं नाही तर अनेकांचे संसार उभे करण्याचं काम नगरपालिकेत केलं. अनेक गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी त्यांच्या काळात नगरपालिकेत लागली. असे अनेक कुटुंब आहेत की जे खायला मोहताज होते, खायला अन्न नव्हतं, अशी पोरं त्या ठिकाणी कामाला लागली. आज त्यांचे कुटुंब, त्यांची पुढची पिढी सुद्धा चांगली शिकली. याचं सगळं जर श्रेय असेल ते माजी नगराध्यक्ष नारायणराव धोत्रे यांना आहे. आणि तो सामाजिक कार्याचा वसा जो वारसा आहे तो दगडूअण्णांच्या माध्यमातून, त्यांच्या सर्व कुटुंबियाच्या माध्यमातून, दत्तमामांच्या माध्यमातून, या सगळ्यांच्या धोत्रे कुटुंबियाच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे. आताच मगाशी रामकृष्ण त्या ठिकाणी आश्रममध्ये आपण जेवण दिलं, येते तुमच्याकडे या ठिकाणी देते. गेले कित्येक वर्ष ही प्रथा चालू आहे आणि ही सुद्धा प्रथा आता मगाशी बोलताना सांगितलं की ही प्रथा कायमस्वरूपी त्यांची पुढची पिढीसुद्धा न विस्मरण ठेवता ही चालू ठेवणार आहे. एवढी अपेक्षा आपण करूया. आणि पुन्हा एकदा आमच्या सर्वांच्या वतीनं कैलासवासी नारायण धोत्रे यांना या ठिकाणी विनम्र भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मित्र माजी नगराध्यक्ष नारायणजी धोत्रे, आमचे सर्वांचे आब्बा, यांच्या पुण्यतिथीनिमित्त एक त्यांचं सामाजिक कार्याचा वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी एकत्रित आलेल्या विचारपीठावरील सर्व मान्यवर, आज पुण्यतिथीनिमित्त मी एवढंच सांगेन की त्यांचा लहान मुलगा दत्ता माझा मित्र आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो आणि गेल्यानंतर मी काही माझ्या मित्रांना, काही लोकांना ओळख करून देतो की माजी नगराध्यक्ष नारायण धोत्रेंचे हे चिरंजीव आहेत. त्या प्रत्येक ठिकाणी तो समोरचा व्यक्ती काहीतरी त्याचे अनुभव सांगतो, काहीतरी आठवणी सांगतो आणि आबांनी केलेलं काम सांगतो. तर आजच्या या कार्यक्रमानिमित्त मी एक प्रसंग सांगतो. आम्ही मुंबईत गेलो होतो एका कामानिमित्त आणि मुंबई हायकोर्टामध्ये एका चांगल्या म्हणजे ह्याच्यावर काम करणारा एक माझा मुंबई हायकोर्टात वकील आहे, वर्गमित्र आहे, तो पंढरपूर तालुक्यातला आहे, पळशीचा, ॲडव्होकेट पुरुषोत्तम चव्हाण म्हणून. म्हणजे मुंबईतल्या टॉपच्या वकिलांमध्ये त्यांचं नाव घेतलं जातं. आणि त्यांच्या घरी गेलो आम्ही, गप्पा मारल्या, ऑफिसला गेलो, मग सांगितलं, दत्ताभाऊची ओळख करून दिली. आणि ते म्हणले, राव तू खूप मोठा माणूस माझ्याकडे घेऊन आलाय म्हणले, आमच्या कुटुंबांचे यांचे खूप ऋणानुबंध आहे. आणि मग ते घरी गेल्यानंतर त्यांनी प्रसंग सांगितला की आमची परिस्थिती बिकट होती म्हणला, आम्हाला विहीर पाडायची होती आणि स्टेट बँकेमध्ये आमच्या वडिलांनी प्रकरण टाकलं होतं आणि गावातल्या लोकांनी राजकारणामुळं ते प्रकरण होऊ नये ह्याच्यासाठी सरपंचांनी प्रयत्न केले ते म्हणला की ते प्रकरण होण्यासाठी विहीर काहीतरी प्रमाणात खाली गेली पाहिजे तर बँक ते प्रकरण मंजूर करत होती. असे प्रसंग होता, पण त्यांच्याकडे पैसे नव्हते ती थोडी तरी काम करण्यासाठी, तरी सुद्धा यांनी प्रसंग प्रकरण दिलं होतं. मग हे बँकेतल्या काही लोकांना कळल्यानंतर त्यांना निरोप दिला की बँकेचे मॅनेजर तुमची ती विहीर बघायला येणार आहे आणि सरपंचांनी तक्रार केली आहे की तुम्ही विहीर न काढता प्रकरण टाकलंय म्हणून. मग चार दिवसानंतर मॅनेजर येणार असं सांगितलं. त्यावेळेस आमच्या वडिलांचे भाऊ होते, त्यांची आणि आबांची ओळख होती चांगली. मग त्यांच्याकडे गेले आणि त्यांनी सांगितलं, विनंती केली की असा असा प्रसंग आलाय आमच्यावर, गावातल्या सरपंचांनीच तक्रार केलेली आहे आणि जर काही मॅनेजर येऊन बघून गेला तर आमचं प्रकरण कॅन्सल होईल आणि आमची शेती आहे अशी पडीक राहील. तर आबांनी त्यांना सांगितलं, जावा, काय काळजी करू नका म्हणले, उद्या तुमच्याकडे माणसं येतील आणि पैशाची काळजी करू नका, त्या माणसांना सांगतो की तुमचं प्रकरण झाल्यावर पैसे मी मला द्या आणून, मी त्यांचे पैसे देतो. आणि पन्नास साठ लोकांची टोळी पाठवली म्हणले. दोन दिवसामध्ये ती विहीर जेवढी अपेक्षित होती त्याच्यापेक्षा खोल खांदून दिली, एकही रुपया त्या लोकांनी मागितला नाही. आणि मग चार दिवसानंतर ज्यावेळेस मॅनेजर बघायला आले त्यावेळेस मॅनेजरनी सरपंचाला त्यांच्या रानात त्यांच्या समोर खवळलं की तुम्ही खोटी खोटी माहिती देता, इथून पुढे तुम्ही बँकेत यायचं नाही म्हणून. म्हणले त्या व्यक्तीमुळं आम्ही आज इथं मी शिकलो, मी वकील झालो, आमच्या घराची प्रगती झाली, आमचं जे पडीक शेत होतं ते त्या विहिरीमुळं आमचं ते सुजलाम सुफलाम झालं. तर अक्षरशः त्याच्यात ते सांगताना डोळ्यात पाणी आलं. असं ज्या ज्या ठिकाणी आम्ही जाईल त्या त्या ठिकाणी आबांनी केलेलं काम आहे ते आमच्या समोर येत आहे. आणि आणखी आमची त्यांच्याबद्दलची भावना आणि त्यांचे काही आपण विचारांचे वारस, त्यांचे रक्ताचे वारस म्हणून जे काही गोष्टी करू त्यावेळेस प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्या ह्या केलेल्या कामाची जाणीव तुम्ही आम्ही ठेवली पाहिजे एवढंच म्हणतो. आणि त्या पद्धतीनं त्यांच्यासारखं जमणार नाही, परंतु त्यांच्या पावलावर पाऊल ठेवायचं काम अण्णांच्या आणि द दत्ताभाऊच्या, नागेश, गणेश हे जे काही त्यांचे वारस आहेत त्यांच्यासोबत आपण खंबीरपणे शेवटच्या श्वासापर्यंत राहू एवढंच सांगतो.
मी आबांना विनम्र अभिवादन करून एक प्रसंग सांगतो. एक बारा तेरा वर्षाखाली गोकर्ण महाबळेश्वरला आम्ही गेलो होतो. त्यावेळेस पहिल्यांदा दत्तामामा बरोबर नव्हते, पण त्यांनी तिथले एक मुळे महाराज आहेत, म्हणजे पुजारी आहेत मुख्य तिथले, त्यांनी सांगितलं तुम्ही पंढरपूरचे का? मी म्हणलो हो. नारायण धोत्रेंना ओळखता का? मी म्हणलं आम्ही त्यांच्या सान्निध्यात वाढलो. आज जे आम्ही इथं आहे, आम्हाला इथं इतका त्रास होता, म्हणजे तिथल्या खलाशांचा, म्हणजे जे मच्छीमार करत होते, तर आब्बांनी त्या काळात त्या खलाशांना हाकलून देऊन ह्या पुजाऱ्यांना गोकर्णाच्या तिथं बसवलं. आणि कालांतरानं पाच सात वर्षांनी दत्ताला घेऊन गेलो. मी त्यांच्या घरी नेलं आणि म्हणलं असं असं ते आब्बांचे चिरंजीव आहेत म्हणलं हे. तर ते म्हणले की ही जेवढी ब्राह्मण कुटुंब आहे ती सगळी एकत्र येऊन ह्यांना भेटून गेली. म्हणजे आब्बांनी त्या काळात गोकर्ण महाबळेश्वरला इतकी मोठी मदत केली ब्राह्मण, आणि ते साक्षीला सगळे आम्ही मित्र आहे. हे त्यांचं कार्य कुठं हितच नव्हतं तर भारी आहे कर्नाटकमध्ये. गोकर्ण महाबळेश्वर म्हणून तुम्ही ऐकलं असेल, हे बारा ज्योतिर्लिंग आणि एक गोकर्ण पुण्य मिळाय, एवढं मोठं महात्म्य तिथं आहे. तिथं आब्बांनी कार्य केले. तर त्यांच्या विनम्र आत्मशांतीला सगळी जेवढी ब्राह्मण कुटुंब आहेत ना एकत्र आहे.